नमस्कार, your recipe book मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, नवशिक्यांसाठी आपण आपल्या चॅनलवरती shubharambh svaypakacha ही सिरीज सुरू केलेली आहे. या सिरीजमध्ये भाताचे आपण काही प्रकार पाहिलेले आहेत आणि असाच एक भाताचा आणखीन एक प्रकार आज आपण बनवतोय, दही भात. आता या दही भाताला दहीबुत्ती असंही म्हटलं जातं. आता उन्हाळा सुरू आहे, अर्थात संपत आलेला आहे, पण तरीही उन्हाळा खूप आहे, खूप गरम होतोय आणि अशा वेळेला दही भात शरीराला थंडावा देणारा एक पदार्थ आज आपण बनवतोय. आता उन्हाळा सुरू आहे, बऱ्यापैकी संपत आलेला आहे, पण दही भात हा वर्षभर खाण्यासारखा पदार्थ आहे. असं नाही की फक्त उन्हाळ्यात खायला हवा, तुम्ही बाराही महिने खाऊ शकता. अर्थात आमच्या घरामध्ये सुद्धा बारा महिने हा दही भात खाल्ला जातो. खरं सांगायचं तर दही, ताक आणि आंबील हे आमच्यासाठी खरं तर खूप मोठी पर्वणी. म्हणजे आमच्या घरातला संपूर्ण स्वयंपाकामध्ये दही, ताक सकाळच्या जेवणात आणि रात्रीच्या जेवणात आंबील नसेल तर स्वयंपाक किंवा ही थाळी पूर्णच होत नाही. इतका दही भात आमच्या घरामध्ये आवडीने खाल्ला जातो. आज हीच रेसिपी भरपूर टिप्स सोबत आणि आरोग्याच्या दृष्टीने उत्तम असा पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर दहीभात बनवण्यासाठी सर्वात आधी आपण भात करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी घेतलाय एक वाटी तांदूळ. तर हा तांदूळ एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हे पाणी फेकून देऊयात आणि याच पद्धतीने दोन ते तीन वेळा तांदूळ स्वच्छ धुवून पाणी निथळून घ्यायचं आहे. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, यातलं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता हा तांदूळ आपण कुकरमध्ये शिजवून घेऊयात. तर त्यासाठी इथं मी गॅसवरती कुकर गरम करत ठेवलाय, यामध्ये हा धुवून घेतलेला तांदूळ घालूयात. आता ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने आपल्याला यामध्ये दोन वाटी पाणी घालायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला एकदा मिसळून घेऊयात. याला एकदा मिसळून घेतलं, याला झाकण लावायचं आहे, गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि याला मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथं मी जो तांदूळ वापरला तो बासमती कणी आहे. तुमच्याकडे रोजच्या जेवणातला जो तांदूळ असेल तो तुम्ही वापरू शकता. फक्त तांदूळ वापरत असताना ज्या तांदळाचा भात मौसूद होतो असा तांदूळ वापरायचा, म्हणजे दही भात अगदी चवीला उत्तम असा तयार होतो. इतर कोणता तांदूळ असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त वाढून मौसूद भात शिजवून घेतला तरी चालेल. तर आता याच्या दोन शिट्ट्या करून घेऊयात.
तर कुकरच्या शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत, भात छान तयार झालाय. आता हा भात आपण फोडून घ्यायचा आहे. अगदी मऊसूत शिजलेला आहे. याला मोकळा करून घेऊ आणि पूर्णपणे गार करून घेऊ. तर कुकरमध्ये आपण भात शिजवून घेतला, भात गार होण्यासाठी बाजूला ठेवलेला आहे. आता दही भात बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे दही भात करत असताना भात पूर्णपणे गार होऊ द्यायचा आणि मगच त्यामध्ये दही घालायचं आहे. गरम गरम भातामध्ये दही घातलं तर दही भात आपला लवकर आंबू शकतो आणि खराब होऊ शकतो, त्यामुळे भात पूर्णपणे गार होऊ देऊयात आणि बाकीची तयारी करूयात. तर इथं मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय, यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दही. तर इथं आपण ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने दीड वाटी दही घ्यायचं आहे. आता हे दही आपल्याला चांगलं घुसळून घ्यायचं आहे, अगदी स्मूथ असं घुसळून घ्यायचं आहे. तर हे पहा, दही मी चांगलं घुसळून घेतलंय, स्मूथ असं करून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत बारीक चिरलेल्या मिरच्या. तर इथं मी एकच मिरची घेतली कारण आपण यामध्ये नंतर पुन्हा मिरचीचा वापर करणार आहे. मिरचीचे तुकडे घालायचे. लहान मुलं असतील तर स्किप केलं तरी चालेल. एक इंच आलं साल काढून चांगलं किसून घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात. थोडंसं मीठ घालायचं आहे. भात शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं मीठ अगदी दह्यापुरतंच घालायचं आहे. अर्धा चमचा साखर आणि हे सगळं मिसळून घेऊयात. हे सगळं एकजीव मिसळून तयार झाले हे पहा. आता यामध्ये आपण गार करून घेतलेला संपूर्ण भात घालायचा आणि हे सगळं एकजीव मिसळून घ्यायचं. हे सगळं मिसळून घेतलं, हे बघा अगदी रसरशीत असा आपला भात तयार झालाय. यावर प्लेट झाकूयात आणि फक्त दहा मिनिटं याला भिजत ठेवूयात, म्हणजे मग दही आणि भात चांगलं एकमेकांमध्ये मुरलं जाईल. याला दहा मिनिटं थोडा वेळ बाजूला ठेवूयात. तर भात आणि दही एकत्र करून आपण मुरण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवलंय. इथे दही भात करत असताना आपण दुधाचा वापर अजिबात केलेला नाहीये, कारण दूध आणि दही दोन्ही एकाच प्राण्यांच्या प्रथिनांपासून बनवले जातात. हे दोन्ही एकत्र घेतल्यास डायरिया, ॲसिडिटी, ब्लोटिंग आणि गॅस यासारख्या पचनाच्या समस्या निर्माण करू शकतात. त्यामुळे दूध आणि दही हे दोन्ही एकत्र कधीही सेवन करू नये, कारण काय होतं की दूध हे पचायला जड असतं आणि दही हे पचायला हलकं असतं. दोन्हीचा सेवन जर एकत्र केला तर दुधामुळे दह्याचे पचन होण्याच्या क्रियेमध्ये अडथळे निर्माण होतात आणि पोटाचे अनेक विकार होतात.
त्यामुळे दही आणि दूध दोन्ही एकत्र सेवन करू नका. आता याच्यामध्ये आपण दह्याचा अगदी पुरेपूर वापर केलाय, त्यामुळे भात अगदी रसदार असा तयार होतो. पण तरीही तुम्हाला जर वाटलं की आपल्याला अजून याला थोडंसं पातळ किंवा रसरशीत करायचंय तर दुधाऐवजी तुम्ही ताकाचा वापर केला तरी चालेल. दह्यामध्ये थोडंसं पाणी घालून दाटसर असं त्याचं ताक करून घ्या आणि ते यामध्ये मिसळलं तरी चालेल. पण याच्यामध्ये ताक किंवा दूध काही न वापरता आज मी तुम्हाला ज्या पद्धतीने दहीभात दाखवलाय त्या पद्धतीने जर केला तर अतिशय उत्तम चवीचा आणि आरोग्याच्या दृष्टीने उत्तम असा दहीभात तयार होतो. तर आता जवळपास दहा मिनिटं झालेत, आपण आपला भात चेक करूयात. तर हे पहा, दही आणि भात चांगलं एकजीव मिसळलं गेलेलं आहे, छान मुरलेला आहे भात याच्यामध्ये. आता याला वरून आपण तडका देऊयात. तर इथं तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलंय. तेल चांगलं गरम करून घेऊयात. तेल गरम झालंय. आता यामध्ये आपल्याला या सांडगी मिरची तळून घ्यायचं आहे. तर इथं मी या अशा भरलेल्या दोन सांडगी मिरची घेतल्यात, याला तळून घेऊयात. तेल चांगलं गरम झालंय त्यामुळे मी गॅस बंद केलाय. आता यामध्ये आपण तडका तयार करूयात. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि दोन सुक्या मिरच्या त्याचे तुकडे करून घेतले ते घालूयात. याला मिसळून घ्यायचंय आणि हा तडका आपल्याला कोमट होऊ द्यायचा आहे किंवा पूर्णपणे गार झाला तरी चालेल. आता हा गार करून घेतलेला तडका यावर घालायचा आहे आणि याला मिसळून घ्यायचं. तर तयार झाला आपला दहीभात. तर इथं आपण दहीभात तयार करून घेतला. दहीभात आपला तयार झालाय. पटकन आपण तळलेल्या सांडगी मिरचीसोबत सर्व करूयात. तर इथं आपण दहीभात करत असताना दुधाचा वापर केला नव्हता, त्याऐवजी ताक वापरलं तरी चालेल असंही मी तुम्हाला सांगितलं. खूप ताक जास्त घालू नका, कारण दहीभात आहे शेवटी तो खिरीसारखा खाण्यात मजा नाही, असाच दहीभात खायला अप्रतिम लागतो. आणि हा जर दहीभात तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाणार असाल तर मात्र त्यामध्ये ताकाचा वापर करू नका, कारण ताक करत असताना तिथं आपण पाणी वापरलेलं असतं, प्रवासामध्ये भात खराब होऊ शकतो. आपला भात तयार झालाय, पटकन सर्व करूयात. आणि अशाच छान छान रेसिपीज पाहायला जर तुम्हाला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे प्रत्येक रेसिपी तुम्हाला पाहता येईल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.